अनेक विद्यार्थी हुशार असतात, योग्य मार्गदर्शन नसतं, माहिती नसते, त्यामुळे मागे राहतात. अनेक विद्यार्थ्यांचं स्वप्न असतं की मला psi व्हायचंय, मला वर्दीमध्ये स्वतःला दोन स्टार लावून घ्यायचे. यासाठी कोणकोणते टप्पे असतात, काय प्रोसेस आहे हे आपण सांगणार आहोत. यामध्ये चारशे ते पाचशे पदांच्या जागा ह्या फक्त psi पदांच्या असतात. या वर्षीची जाहिरात ही पुढच्या पंधरा वीस दिवसात जुलै महिन्यातच येणार आहे आणि या पदाची पूर्वपरीक्षा ही तुमची नोव्हेंबर महिन्यात होणार आहे. या परीक्षेमध्ये एकूण चार टप्पे असतात: पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा, मैदानी चाचणी आणि मुलाखत. पूर्वपरीक्षा पास झाल्यानंतर तुम्हाला मुख्य परीक्षेला बसता येतं, पण पूर्वपरीक्षेचे मार्क तुमच्या इथं पकडत नाहीत. मुख्य परीक्षा ही चारशे गुणांची दोनशे प्रश्नांची असते. मैदानी चाचणी शंभर गुणांची असते, पण ती सुद्धा क्वालिफाईंग असते, त्यामुळे तिचे मार्क सुद्धा पकडत नाहीत. आणि मुलाखत तुमची चाळीस गुणांची असते. एकूण चारशे चाळीस पैकी मेरिट लावलं जातं. साधारणतः जाहिरात आल्यानंतर या प्रोसेसला दीड वर्षाचा कालावधी निघून जातो. या परीक्षेच्या अभ्यासासाठी जर व्यवस्थित प्लॅन केला, नियोजन केलं तर एक ते दीड वर्ष सुद्धा पुरेसं असतं. तुमचा बॅड लक झाला तर एखादं वर्ष तुम्हाला जास्त लागतं, परंतु व्यवस्थित नियोजन, तुमचं हार्डवर्क, स्मार्ट वर्क असेल तर तुम्हाला पहिल्याच प्रयत्नात यश मिळू शकतं. अनेक विद्यार्थी अगदी खेडेगावात बसून I S I P S होतात. मी स्वतः पुण्यात शिकलो, परंतु MPSC साठी गावाला गेलो आणि गावात शेतात अभ्यास करून पहिल्या अटेम्प्टला psi झालो. मला कोणतंही गायडन्स नव्हतं. जर तुम्हाला या परीक्षेबद्दल मार्गदर्शन हवं असेल, क्लास लावायचा असेल तर आम्ही ऑनलाईन क्लास चालू केला आहे. महाराष्ट्रातील सर्वात स्वस्त दरामध्ये हा क्लास तुम्हाला उपलब्ध आहे. यामध्ये MPSC आणि युपीएससी मधून अंतिम निवडलेले, मुलाखती दिलेले शिक्षक तुम्हाला शिकवायला असणार आहेत, ज्यांनी स्वतः स्ट्रगल केले, अभ्यास कसा करायचा, आपल्या चुका कुठं होतात, काय उपाय केला पाहिजे, ह्याचा सगळ्यांचा अभ्यास केला आहे. हे तुम्हाला maharashtraacademy मध्ये मिळणार आहे. गट ब आणि गट क पदांचा अभ्यासक्रम समान आहे. जवळपास चार ते पाच हजार ह्या जागा असतात आणि याच्यामध्ये P S I, S T I, A S O, S R, त्यासोबत लिपिक भरती, तुमची उत्पादन शुल्क आणि टॅक्स असिस्टंट सारखे वेगवेगळे पद आहेत. या सगळ्या पदांसाठी एकच अभ्यासक्रम पूर्वपरीक्षा आणि मुख्य परीक्षेसाठी असतो. काठिण्य पातळी सुद्धा सेम असते, त्यामुळे तुम्ही एकत्र अभ्यास करू शकता आणि एवढ्या स्वस्तामध्ये तुम्हाला आपल्या maharashtraacademy या ऍपमध्ये क्लास मिळणार आहे. संपूर्ण बॅच ही लाईव्ह असणार आहे. दररोज तुम्हाला चार ते पाच तास शिकवलं जाणार आहे. हे व्हिडिओ तुम्ही नंतर बघू शकता. तुम्हाला टेस्ट मिळणार आहे, नोट्स मिळणार आहेत आणि अभ्यास कसा करायचा याचं गायडन्स मिळणार आहे. अगदी तुम्हाला मुलाखतीपर्यंत आम्ही शिकवणार आहोत, सांगणार आहोत. ही बॅच तुम्ही नक्की जॉईन करा. ह्या बॅचचं नाव आहे सलाम psi batch. ज्या विद्यार्थ्यांना माहिती नाही त्या विद्यार्थ्यांपर्यंत व्हिडिओ नक्की पोहोचवा. ग्रॅज्युएशनला असाल, तुमचं अजून शिक्षणच पूर्ण झालं नाही तरी सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता, जेणेकरून तुम्हाला बेसिक आयडिया येऊन जाईल आणि तुम्हाला योग्य दिशा मिळेल. कारण जे शिकवणारे आहेत ते स्वतः यशस्वी आहेत किंवा त्यांनी स्वतः तेवढा अभ्यास केलाय, स्ट्रगल केलाय, मुलाखती दिल्या, त्याचा तुम्हाला शंभर टक्के फायदा होणार आहे.